नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि आम्ही बनवणार आहोत या ठिकाणी मासे. तर आता गणेश भाऊ पहिल्यांदा मासे धुवून घेतील. विजू भाऊचं कांदा कापायचं काम चालू आहे.
मित्रांनो मित्रांनो आज आपण फ्रेश आपल्या जवळच असलेले मुळा डॅम धरणातून हे मासे आणलेले आहेत.
मुळा डॅम.
बघू शकता तुम्ही, खूप छान असे अं, मासे आहेत आणि एकदम ताजे आहेत. तर आज आपण त्याचे अं, भाजी बनवणार आहोत. तर मग नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघा. आणि आता आपण सुरुवात करूया. आज पहिल्यांदा मासे धुवून घेऊ आपण स्वच्छ पाण्याने आणि अं, नंतर आपण मग ते चूल वगैरे पेटवणार आहे आणि एकदम मस्त शेतामध्ये आपण हा प्रोग्राम करणार आहे. तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, घरी तर आपण अनेक वेळा मासे खातो, परंतु असं निसर्गरम्य वातावरणात, एकदम मोकळ्या वातावरण, शेतात येऊन चुलीवर मासे बनवून खाण्याचा जो आनंद आहे चांगल्या प- गावरान पद्धतीने, तो काहीतरी वेगळाच आहे.
गावरान पद्धतीने.
बरोबर आहे ना विजू भाऊ?
बरोबर आहे.
गणू भाऊ, तुम्हाला काय वाटतं याच्यावर? तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं मासे तयार झालेले
मच्छी करी तयार झाली आहे.
आणि खूप असा स्मेल पण छान येतोय आणि नक्कीच असं वाटतंय तोंडाला पाणी सुटले आता. सणा सण आता विजू भाऊ
राहत नाही आता.
हा, आता राहूच
आता
राहत नाही आता, कारण
नाही राहील.
एकदम फार मेहनत घेतली.
त्याच्यासाठी खूप असे छान कष्ट पण घेतलेले आपण.
एक नंबर.
आणि आता खायची सुरुवात करतोय आपण.
कशी झाली चव बघा.
हे बघा मित्रांनो,
रस्सा एकदम टॉप झालेला आहे.
हे बघा एकदम मस्त शिजलेले पण आहेत.
एक नंबर मित्रांनो,
हम्म
एकदम छान.
सुंदर.
एकदम चविष्ट असे बनलेले आहेत.
या मासे खायला. बऱ्याच मेहनतीनंतर मित्रांनो अशा पद्धतीचे मासे तयार केलेले आहेत. आणि
हम्म
गावरान पद्धतीने बनवले.
दुसरी गोष्ट कशी की शेतात बसून खाण्याचा जो आनंद आहे तो एकदम वेगळाच आहे. इतर वेळी आपण हॉटेलमध्ये जेवतो, बाहेर कुठं खातो,
आपल्या हाताने बनवून खाणं एक मजेशीर अनुभव येतो.
हे हा, हे वेगळंच आहे. हम्म आणि एकदम चांगल्या प्रकारे झालंय, भाजी पण चांगली झाली, राईस पण चांगला आहे.
आणि मित्रांनो हो, आणि नक्कीच मित्रांनो आपण हे मासे जवळूनच आणलेत आणि एकदम ताजे होते असे, अं, म्हणजे कुठेही थंड बर्फात वगैरे ठेवलेले नव्हते, तर ते एकदम ताजे म्हणजे आपल्या मुळा डॅम धरणातूनच विक्रीसाठी बाहेर आणले आणि आम्ही लगेच ते घेऊन आलो.
धरणामध्ये.
तर अशा प्रकारे मित्रांनो खूपच असं सुंदर चव आलेली आहे आणि आम्ही खाण्याचा आस्वाद घेतोय.
मित्रांनो, हे मासे नॉर्मल आधी फ्राय करून घेतल्यामुळं याची जी टेस्ट आहे ही एकदम भारी येऊ राहिली, एकच नंबर टेस्ट झालेली आहे. जे आपण डायरेक्टच मासे याच्यात सोडतो भाजीमध्ये किंवा करी फिश करीमध्ये, तर त्याच्यापेक्षा असे जे फ्राय करून घेतलेले जे आहे ना ते एकदम व्यवस्थित लागतंय चव. आणि ताजे मासे असल्यानंतर त्याची चवच नक्कीच वेगळी असते. तर हो, आता आम्ही हळूहळू हे सर्व संपवतो.
नक्कीच नक्कीच.
भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
काहीतरी नवीन आता फिश फ्राय झालाय, आता नक्कीच अंडा करी वगैरे किंवा आणखी काहीतरी नवीन एक व्हिडिओ घेऊन तुम्हाला तुमच्या भेटीला परत येऊया.
लवकरच मिळू. भेटू.
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.